नमस्कार मित्रांनो, मी Prashant Sakharkar, तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता वाजलेत सकाळचे साडेपाच. तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तर आज आपण जातोय कोकणात आपल्या गावी गणपतीसाठी. तर खूप मजा येणार आहे आणि खूप दिवसापासून मी या दिवसाची वाट बघतोय की कधी जातोय गावाला वगैरे गणपतीला, आणि तो दिवस फायनली आला आहे आज. जाणार पनवेलला आपला ट्रेनचा प्रवास आहे. तर ट्रेनमध्ये किती गर्दी आहे तर तुम्हाला तर माहीतच आहे. कोकण बोललं तर गर्दी म्हणजे खूप, आणि ते पण गणपतीला बोललं तर खूप जास्त असते. तर ते तुम्हाला दाखवणार परत आपला प्रवास कसा होणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा. तर कोणी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू व्हिडिओच्या शेवटला, तोपर्यंत व्हिडिओ एन्जॉय करा आणि चला जाऊया आपल्या कोकणात. गणपती बाप्पा मोरया. शकता आमच्या आम्ही दोन बॅग घेतल्यात, मामा आहे सोबत आणि मित्र आहे. तर इकडे आमची बॅग वगैरे रेडी आहे. तर आम्ही आता निघतोय पनवेलला जायला पहिला. तर चला जाऊया. तर फायनली आपला मित्र आलाय, साहिल बाय, साहिल बाय. चला गणपती बाप्पा कोकणात जायचं, कोकणात.
मोरया.
चल निघूया आता पनवेलला जायला पहिला, आणि तिथून मग आपला प्रवास चालू होणार आहे अजून.
एवढं बॅग आहे.
चला तर. आणि आमचा काल गणपती आला, संघर्षनगरचा राजा. तर रिक्षा भेटले, आपण रिक्षामध्ये बसलोय. तर जातोय घाटकोपरला पहिला. तर माईक घेतलाय बघ. हो.
हा आई शपथ, आई म्हणजे
आवाज नाही येत ना रे,
हा पूर्ण आवाज क्लिअर जात.
आता क्लिअर येतो.
कितीला पडला माईक?
सातशेला, सातशे आठशेला. हा
वाले घुसतील ना, लय वैताग आहे.
पुढे
या ट्रेनला पनवेल ते
बघू आपल्याला बघ शिडीन याच्यावर बसाल.
फिरायला आरामशीर भेटेल.
हा
किती वाजले?
वाजले.
पाच एकशे भेटेल काय कुर्ल्यावर? सहाला पोचेल.
ऐक.
मेट्रो चालू आली?
हा,
मेट्रो कितीला चालू होते?
चार.
चारला ना.
आता गप फक्त आप- जरा थांबवायचं कार.
पण इकडनं जाऊया
हा, इथूनच जाऊया. साईड नाही.
लेफ्ट. फायनली आपण पोहोचलोय घाटकोपर स्टेशनला. चला चला लवकर. आता आपण स्टेशनला आहे घाटकोपर. साहिल बाय, तू पण केस का म्हणालास?
अरे मग काय
खाली उतरू ना. खाली आहे आता, खाली आहे. आता आपण जातोय कुर्ल्याला. कुर्ल्यावरनं आपण चेंज करणार आहोत पनवेलसाठी. जबरदस्त. पाऊस पडला वाटते इकडे, म्हणून ओला झालाय. हा
जास्त वजन झालं ना.
पनवेल पाच सतराची ट्रेन आहे, नेहमी लोकल.
पुढेच जाऊया ना, पुढेच जाऊ.
तर आता आम्ही आहोत कुर्ल्याला. कुर्ल्यावरनं आपण पकडणार आहे पनवेल.
बघूया ही आली कुठे ट्रेन. ट्रेन कुठे आली बघूया.
कल्याणला आली तरी गर्दीच इकडे भेट, सकाळीच गर्दी भेटते.
हा, कालची माणसं अर्धी थोडी राहिली असती. काल गाडी खाली तू तडक्या.
काय माहिती. अरे काल एक्स्ट्रा
नाही, लाईट पण मला कमी वाटली काल. दादरला गेला होता ना उतारायला, मला कमी दिसली लाईट. म्हणजे किचड असतो माहिती आहे ना तुला.
आपला कर, आपला कर, आपला फोन आपला कर, वरती कर आता.
काय एवढं नॉर्मल खालचं पण दिसलं पाहिजे रे.
ते दिसते रे, एवढी तर पटरी तर दिसणारच आहे तुझी. आणि अजून पाऊस बघ काय भरलाय पण
Let's go.
क्लिकच नाही केला.
क्लिक केलं मी पण
इकडून जा.
गेला तो गेला. हा, इकडे यायचं ना चालू.
बाहेर जाऊन बघूया ह्या साईडला.
या साईडला बाहेर म्हणजे गेलेलं आपल्याला.
हा काहीतरी खाऊ. तिथे तिकीट काढले आपण.
एकशे पंधरा आणि वन
चला तिथे एकशे पंधरा रुपये.
मला तुला दहा रुपये द्यायला लागतील.
चल आपण पोचलोय पनवेलला आणि मंगला एक्सप्रेस ने आपण जाणार आहोत.
ए भाई, इथे हा नको चालू रे.
तर त्याची वाट बघतोय आपण. आता थांबलो इथे पनवेलला, नाश्ता वगैरे कर केला. आता स्टेशनला आलोय परत. चला
तुला तू आणला यांना चांगला.
जाऊया. पाऊस नाही बरं आहे पनवेलला. माल डबा
कोणता?
आपशे बारा देते बघा ट्रेन.
कृपया लक्ष द्या. दोन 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 नऊ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव वंदे भारत एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आली आहे.
अशी गाडी घेऊन जाऊ.
कृपया ध्यान दीजिए. दोन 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 नऊ शिवाजी
एसी याच्यातून एकदा जायचं, रोटेट होतात सगळ्या, माहिती आहे का?
मडगाव वंदे भारत एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आ चुकी है.
जाएंगे इसमें से जाएंगे एक दिन.
May I have your Attention please, two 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 nine Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Vande Bharat Express has arrived on platform number seven.
ह्याच्यात नाही चढू देणार. Vande Bharat express थोड्यात थोड्यात म्हणजे आताच पोचले
कृपया लक्ष द्या. दोन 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 नऊ
One way.
पनवेलला.
छत्रपती शिवाजी महाराज मडगाव वंदे भारत एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक
अशी ताजा खबर. तर फायनली आपली ट्रेन आले.
Hello guys.
ए अरे साले इथे थांब ना, कुठे काय जात
प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर येत आहे. यात्री कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या एक शून्य एक शून्य पाच
आहे का? खाली आहे, गर्दी आहे
आतमध्ये खाली आहे.
दिवा
आतमध्ये, खाली आहे ना आवाज.
स्पेशल एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आ रही है.
काय बोललं? हम्म ते आता बसले गाडीत. चल, आपण पोहोचलोय रत्नागिरी स्टेशनला आणि खूप भारी मजा आली. थोडी गर्दी कमी होती. तर आता आपण आलो स्टेशनच्या बाहेर, रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर. तर चला, आता आपण जातोय लांजाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आमच्या प्रवासाचा, तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.